जय भीम, जय भीम, जय भीम. तर भावना बहिण, मी आले इकडे लग्नाला, बघू शकताय तुम्ही. मी तुम्हाला म्हणले नव्हते का मी त्या दिवशी की लग्न आहे म्हणून आपल्या गल्लीतल्या मुलीचं? मग आले, बघू शकताय, दाजी पण आहेत हे बघा. तर आम्ही आलो आहोत इकडं लग्नाला बरं का भावांनो बहिणो. आणि छानपैकी गावाकडचे लग्न कसे असतात तुम्हाला तर पहिला पण ब्लॉग बघितले, दाखवलेलाच आहे SF कॉमेडीवर. तर मी चला हे पण दाखवा. तर पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हो, आवाज म्यूट याच्यामुळं केला कारण की इथं गाड्याचा आवाज खूप येतो त्याच्यामुळं. बरं, नवरी नवरदेवाचा जोडा एक नंबर आहे. तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू.
चेक आहे ना.
मेवणे मेवणे चालले भांडण, आपलं काय घेणं देणं नाही, आपण इकडे आपला व्हिडिओ बनवू. तुम्ही तुमचं भांडण करा, मला घेणं देणं नाही. आहे की नाही भांडण भांडण? आता मग चला आले म्हणलं चला.
नाही नाही नाही, घेणं देणं कस काय नाही.
मला 50,000 रुपये मिळेल ना?
मी देतो ना.
होय.
हा, मा भाऊ देणार आहे बघा भांडण भांडण 50,000.
मी देतो 50 नाही, 1 लाख रुपये देतो, पण याने विरोधात केलंय.
हा, विरोधात केलंय आता आमची दुश्मनी. बरं चला, पोरं आले तर माझ्याकडे.
विरोधात केले.
बघा बघा, गर्दी खूप आहे बरं का. लागलं का लग्न? लग्न लागलं नाही ना? तर म्हणलं चला, हे बघा सगळेजण आले आहे का. अजून तिकडे जायचंय आम्हाला, पलीकडे जायचंय. मी इथं व्हिडिओ काढलाय, काही म्हणलं व्हिडिओ काढते नाही काढते.
आणि हे भांडण आपलं.
या या. तर मित्रांनो, ताई भेटलेत मला लग्नामध्ये, बघू शकताय. दाजी प्लीज गिफ्ट धरा ना प्लीज.
आम्ही मुंबईहून आलो आणि ताई आम्हाला अंबड
Hi,
आम्ही मुंबईवरून आलो तर आम्हाला भेटल्या त्या,
तालुक्यात भेटल्यात.
hi, thank you, thank you, धन्यवाद.
आम्हाला खूप आनंद झाला.
हा, वेळ भेटला तर नक्कीच या घरी बरं का.
हो हो.
असं ना काही इकडून इकडे चालला, इकडून इकडे चालला.
नाही आहे ना.
बरं या मग नक्कीच. हा, माझ्या बाजूलाच घर आहे. हा, तर बघू शकताय तुम्ही गर्दी. चला, काय इच्छा होता. हो, नक्की टाकते दादा, नक्की टाकते. तर म्हणलं चला चला मित्रांनो, तुम्हाला दाखवते मी लग्न कसं आहे आमच्या गावाकडचं लग्न. बघू शकताय, बघू शकताय का? दे इकडं ना दाजी चालेल बिचारे. मी डबा हातात काय नाही घेतला आणि दाजी बिचारे डबा घेऊन चालले. चला
सुस्वागतम. आलेले सर्व पाहुणे मंडळी, वऱ्हाडी मंडळी.
गायकवाड ताई, इकडं चला, आम्हाला सेल्फी घ्यायची. कसले आपण पोटे आहेत की बघा की बघा, स्वतः स्वतः आईस्क्रीम खात ये ये. हा बघा, आहे का? मला तर तुम्हाला आमच्या म्हणजे लग्नामध्ये मस्तपैकी लहान लहान लेकरं येते तर मस्त एन्जॉय करते. तर तुम्हाला तर मस्त दाखवलं आहे गावाकडचं लग्न छान पैकी आहे बघा. या या हनी सिंग.
चल चला, काय सार्थक? हा बघा, ह्यो नवरीचा भाऊ आहे, नवरीचा भाऊ आहे ना रे? हा, ह्यो एक आहे. गजू कुठे रे? भैया इकडे. ह्यो एक भाई आहे आपला. ह्यो गजू आहे आपला. आपला मी गजूची लय फॅन आहे बरं का. हा ना गजू? वा, कपडे तर लय भारी घातलेत राव तुम्ही, अरे. एक नंबर कपडे घातलेत राव. ह्यो आहे आपला, ह्यो गजूचा भाऊ आहे. हा पिऊ आहे ह्यो. तर बघा, हे नवरीचा घरचे सगळे फॅमिली हा ना. हा, तर नक्कीच व्हिडिओ बघा बरं का. नक्की बघा.
हा, आम्ही बघतो.
आणि कमेंट पण टाकू. असं बरं का, मावशी मी साक्षीचा भाऊ. चला चला, जाऊ आता, चालले मी पण आता. चला तर मित्रांनो, बघू शकताय कसा झालाय तर
आहे तरी सर्वांनी या ठिकाणी येऊन बसण्याची कृपा करावी. या ठिकाणी वधूवरांचं आगमन होत आहे, तरी सर्वांनी कृपया मंडपमध्ये बसून घेण्याची कृपा करावी.
मला जायचंय, लगेच जायचंय. म्हणलं एक एक फक्त आम्हाला युट्यूबला टाकावं लागतंय मग, आहे की नाही? तुम्हाला नाही घेत मी, तुम्हाला कट करते वाटलं. नाही नाही, तुम्हाला नाही घेत.
महिला सुद्धा नम्र विनंती आहे की वधूवरा येण्याकरता आपण मध्ये वाट सोडली पाहिजे त्यासाठी.
तर मी ना, चला मित्रांनो, तुम्हाला दाखवते म्हणलं. बघू शकताय कशी गर्दी झाली तर, आहे का नाही? आवाज येतो का नाही काय माहिती, मला नाही माहिती.
मध्ये बसल्या महिला मध्ये वाट.